आज आपण छान गूळ घालून रव्याचा शिरा बनवणार आहोत. थंडी स्पेशल गुळाचा वापर आपण करत असतो आणि थंडीमध्ये जास्तीत जास्त गुळाचे पदार्थ खाल्ले जातात. तर आज आपण असाच मस्त लुसलुशीत असा गूळ घालून रव्याचा शिरा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी छान असा गुळाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, नंतर साजूक तूप आणि रवा. तर या ठिकाणी गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याच वाटीने एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता एक वाटी साजूक तूप कढईमध्ये घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आता आपण बारीक रवा घालणार आहोत. तूप वितळतं तोपर्यंत आपण गूळ जो आहे तो एका पातेल्यामध्ये घालणार आहोत. तर मी या ठिकाणी ही लहान वाटी आहे त्याच्याने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. तुम्ही रवा ज्या वाटीने घेतला त्या वाटीने तुम्ही 1 ते 1.25 कप गूळ देखील घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी 2 लहान वाट्या गूळ घातलेला आहे, त्याला मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता तूप या ठिकाणी वितळलेलं आहे. आता तुपामध्ये बारीक रवा घालायचा आहे आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. आणि गुळाचं पातेलं जे आहे ते शेजारच्या गॅसवर ठेवलेलं आहे. जोपर्यंत रवा भाजतो तोपर्यंत गुळाचं पाणी तयार होईल. तर बघा, बाजूच्या गॅसवर आपण या ठिकाणी गुळाचं पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुम्ही एका वाटीसाठी 3 कप पाणी घ्यायचं आहे गुळामध्ये. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आणि त्यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं आहे एक वाटी रव्यासाठी. हे एकदम छान परफेक्ट प्रमाण आहे. मस्त लुसलुशीत शिरा तयार होतो. एक वाटी साजूक तूप आणि त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा. फक्त गूळ जो आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आणि 3 वाट्या ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने 3 वाट्या तुम्ही पाणी घ्यायचं आहे. आता रवा बराच भाजला गेलेला आहे अर्ध्याच्या वर. मग मी या ठिकाणी काजू, बदाम, अक्रोड, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स टाकायचे ते तुम्ही या शिऱ्यामध्ये घालू शकतात, कारण की थंडीचे दिवस आहेत तर तुम्हाला पाहिजे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकतात. मी काजू आणि बदाम थोडे थोडे बारीक करून घेतले, काही अखंडच टाकले आहेत म्हणजे शिऱ्यामध्ये ते छान दिसतात म्हणून. आता रवा बदामी रंगावर छान भाजून घेतला. भाजल्यानंतर आता जे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे ते चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. कधी कधी कचरा असतो गुळामध्ये, तो निघून जातो. आता सगळं 3 वाट्या पाणी झालेलं आहे गुळाचं. आता आपण ते गुळाचं पाणी जे आहे ते भाजलेल्या रव्यामध्ये घातलेलं आहे. मस्त गोल्डन बदामी रंग येईपर्यंत रवा भाजून झाल्यानंतर गुळाचं पाणी घातलेलं आहे. आता हे तुम्हाला पातळ दिसत असेल, परंतु जसं जसं हा उकळी येईल त्याला तसं तसं रवा जो आहे, शिरा जो आहे तो घट्ट होत जातो आणि मस्त लुसलुशीत असा छान गुळाचा शिरा तयार होतो.
तर बघा, बरंचसं पाणी जे आहे ते रव्याने शोषून घेतलेलं आहे. मस्त फुलतो रवा. आता या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये वेलदोड्याची पूड आणि जायफळ किसून घालायचं आहे. बघा किती सुरेख रंग आलेला आहे अगदी. मिक्स करून घेऊ आणि आता आपण याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि जायफळ किसून घालूया. गुळाचा शिरा असल्यामुळे मस्त जायफळ पण घालायचा आहे, छान स्वाद येतो शिऱ्याला. मिक्स करून घेऊ आणि हा शिरा असा मस्त लुसलुशीत आणि छान शिजलेला आहे. आता जायफळ आणि वेलची पूड मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. या ठिकाणी आपला मस्त लुसलुशीत असा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी गॅस बंद करून घेऊ आणि शिरा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. छान असा परफेक्ट लुसलुशीत गुळाचा शिरा आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.